ओम शांती. एकतीस डिसेंबर दोन हजार पाच. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे, नव्या वर्षात आपले जुने संस्कार योग अग्नीने भस्म करून ब्रह्माबाबासारखे त्याग, तपस्या आणि सेवेमध्ये नंबर वन बना. आज बापदादा मुलांना तीन मुबारक देत आहेत. एक नवजीवनची मुबारक, दुसरी नवयुगची मुबारक आणि तिसरी नवीन वर्षाची मुबारक. आजचा दिवस संगमचा दिवस आहे. निरोप देणे आणि स्वागत करणे. संगमची खूप महिमा आहे. जिथे पण दोन नद्यांचा संगम असतो त्याची महिमा आहे. त्या जागेवर मंदिर बांधतात. नदी सागरचा संगम असेल तर त्याचीही महिमा आहे. सगळ्यात जास्त महिमा या संगमयुगाचीच आहे. ईश्वराचे मुलांशी मिलन होते. हा मिलन मेळा आहे जो की कोणत्याच युगात होत नाही. सगळ्यांचा हाच पुरुषार्थ आहे, ब्राह्मण सो फरिश्ता आणि फरिश्ता सो देवता. बाबा मुलांचे ओझे घ्यायला आला आहे. सगळ्यात सूक्ष्म ओझे आहे जुन्या संस्कारांचे ओझे. जुन्या संबंधांचे आकर्षण कमी झाले आहे, पण जुन्या संस्कारांचे आकर्षण अजून संपले नाही. व्यर्थ संकल्पचा संस्कार राहिलेला आहे, तो वाचामध्येही दिसतो, संबंध संपर्कातही कुठे कुठे दिसतो. अंतमध्ये हा संस्कार धोका देण्याच्या निमित्त बनेल. म्हणून आता संस्काराचेही संस्कार करायला पाहिजे. मुलं संस्कारांना बेहोश करतात पण जाळत नाहीत. यासाठी योग अग्नीने जुने संस्कार जाळण्याचा दृढ संकल्प करायला पाहिजे.
बाबा म्हणतात, मुलं अमृतवेले खूप पुरुषार्थ करतात, पण योग तपस्या तपच्या रूपात करत नाही. प्रेमाने आठवण करतात, रूह रुहान करतात, शक्ती घेण्याचा अभ्यास करतात, पण यादला इतके शक्तिशाली नाही बनवले की ज्या ज्या संकल्पांना निरोप द्यायचा आहे त्यांना निरोप देता आला पाहिजे. योगला अग्नीच्या रूपात कार्यात लावत नाहीत, म्हणजेच योगला शक्तिशाली बनवायला पाहिजे. एकाग्रताची शक्ती विशेष संस्कार भस्म करण्यासाठी आवश्यक आहे. ज्या स्वरूपमध्ये एकाग्र व्हायचे असेल, जितका वेळ एकाग्र व्हायचे असेल असा एकाग्रतेचा संकल्प केला की जुने संस्कार भस्म व्हायला पाहिजे. याला म्हणतात योग अग्नी. मारून टाकल्यावर लाश शिल्लक राहते, भस्म केल्यावर नामनिशान संपून जाते. मास्टर सर्वशक्तिवानच्या स्वरूपमध्ये स्थित होऊन आज्ञा केली तर आज्ञा पाळली जाईल. मालिक आहात, मास्टर आज्ञा करेल आणि शक्ती हजर होणार नाही असे होऊ शकत नाही. जुन्या संस्कारांचा अंश जरी शिल्लक राहिला तरी त्याचा वंश जन्माला येतो आणि तो कर्मातही येतो. मग युद्ध करावे लागते. आणि आता वेळेनुसार बाबांना मुलांचे युद्धाचे स्वरूप आवडत नाही. बाबांना असे वाटते की प्रत्येक मुलगा मालिकच्या रूपात असला पाहिजे. बाप दादा म्हणतात, माझा प्रत्येक मुलगा स्वराज्य अधिकारी राजा आहे. बाबा विचारतात, सगळे मुलं तयार आहेत का? पडदा उघडायचा का? असे नाही झाले पाहिजे की कोणी भांग पाडत आहे तर कोणी तोंडाला क्रीम लावत आहे.
दोन हजार पाच साली आठ लाख बारा हजार मुलांची संख्या होती. बाबा म्हणतात नऊ लाख पहिल्या जन्माचे रॉयल फॅमिलीचे आत्मा तर तयार व्हायला पाहिजेत. पहिल्या जन्मावाल्या आत्मा तर चांगल्या नंबरवाल्या असतील ना? अनुभव आला तरच आत्मा पक्क्या बनतील. आता ज्वालामुखी योग असल्याची वेळ आहे. गुणांचा, शक्तींचा, ज्ञानाचा, श्रेष्ठ संकल्पाचा खजाना सफल करायचा आहे आणि जमा करायचा आहे. कारण मुलांचे वरदान आहे सफलताचे सितारे. निमित्त भव, निर्माण भव आणि निर्मल वाणी तीनही असेल तर जमाचे खाते वाढत जाईल. जेव्हा कोणाच्याही संबंध संपर्कात येतात तेव्हा चेक करायला पाहिजे, शुभ भावना शुभकामनाची वृत्ती आहे की नाही, समोरच्याला आत्मा म्हणून पाहता की नाही. अलौकिक परिवाराला भेटतानाही ही आत्मा कल्प पहिलेवाली, प्रत्येक कल्पात भाग्य बनवणारी, कोटीमधून कोणी आत्मा आहे या भावनेने पाहायला पाहिजे. जरी एखादी आत्मा क्रोधी असली तरी आपला स्वभाव श्रेष्ठ असायला पाहिजे, तेव्हाच जमा होईल. पहिले मनाचे प्रमाणपत्र, मग सोबत राहणाऱ्यांचे प्रमाणपत्र आणि मग बाबांचेही प्रमाणपत्र मिळवता आले पाहिजे की मी आत्मा नेहमी श्रेष्ठ राहते. ओम शांती.